नमस्कार, आज आपण ज्याला आयुर्वेदामध्ये अमृत म्हटलं आहे अशा ह्या शेवग्याच्या पानांचे फुनके बनवणार आहोत. तर ह्या शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, कॅल्शियम, लोह, फॉस्फरस आणि अनेकही औषधी गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले पोटाचे विकार असतील, नेत्रविकार असतील, बी पी, शुगर, संधिवात, तर ह्या आणि अशा अनेक विकारांवर उपयोगी असलेल्या ह्या शेवग्याच्या पानांचे आज आपण फुनके बनवणार आहोत. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर हे हेल्दी आणि टेस्टी असे फुनके बनवण्यासाठी मी इथे चणा डाळीचा चूर घेतला आहे. चूर म्हणजे जेव्हा आपण जात्यावरती घरी डाळ तयार करतो त्यावेळेला अशी अखंड डाळ होते काही आणि काही प्रमाणात त्याचा भुगा किंवा चुरा होतो, तर त्याला चूर असं म्हणतात. तर हा घेतला चणा डाळीचा चूर एक वाटी, त्यानंतर पाऊण वाटी इथे मी मूग डाळ घेतली आणि त्यानंतर जात्यावर तयार केलेलीच ही अर्धी वाटी तूर डाळ घेतली. आता ह्या तिन्ही डाळी आपण तीन ते चार पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि तीन चार पाण्यांनी धुतल्यानंतर ही डाळ स्वच्छ पाणी टाकून पाच ते सहा तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही शेवग्याची ही पानं काढलेली आहे आणि ह्या पानांचा जो कोवळा पाला आहे तर ती कोवळी पानं जी आहेत आपल्याला ती काय करायची आहे, अशा पद्धतीने काढून घ्यायची. अगदी अलगद हात लावून आपल्याला ही पानं ओढली की तिची पानं पानं सुटी होतात आणि ती निघून येतात. तर बघा, पाच सहा तासांनंतर आपली ही डाळ छान भिजलेली आहे. त्यासाठी मसाला बघतोय आपण, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा चमचा जिरं, लसूण पाकळ्या आणि मीठ घेतले. ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच भांड्यात आपण डाळसुद्धा बारीक करून घ्यायची. आता आपण एक मीडियम साईजचा कांदा इथे बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून झाला आहे आणि मिक्सरला आपण डाळीचं वाटण देखील करून घेतलं आहे. त्यात आपण आता पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि एक ते दोन टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये पांढरे तीळ घातले आणि आता लसूण मिरची जिऱ्याचा जो ठेचा आहे तर तो ठेचा आपण यात घालतोय आणि कांदासुद्धा आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. त्यानंतर शेवग्याची जी पानं आहेत तीसुद्धा आपण तीन चार पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली आणि आता स्वच्छ धुतलेली ही पानं आपण ह्या वाटणामध्ये काढून घेऊ. आता ते मिक्स करता येणार नाही, त्यामुळे मी थोडंसं मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यात आपण हे सर्व वाटण आणि शेवग्याचं जी पानं आहेत ती शेवग्याची पानं देखील काढून घेऊ.
आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मात्र आपण ठेचा केला तेव्हा अगदी थोडंसं मीठ घातलं होतं आणि म्हणून अजून थोडंसं आपण यात मीठ घालू आणि पुन्हा एकदा छान हे सर्व मिक्स करून घेऊ. आता एक आपण चाळणी घेतली पुरणाची आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे हातावरती ओला हात करून फुनके आपण लावून घ्यायचे. तर आपले आता हे सर्व फुनके लावून झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण पाणी घातलं आहे आणि त्यावर आपण फुनके असलेली चाळणी ठेवली आणि आता त्यावर झाकण ठेवून आपण हे वाफवून घेतले. तर बघा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपले हे फुनके अगदी छान शिजलेले आहेत आणि खाण्यासाठी अगदी रेडी आहेत. हे फुनके आपण कुठल्याही सॉससोबत किंवा चिंच घातलेल्या लसूण चटणीसोबत सर्व करू शकतो किंवा अगदी गरम असताना आपण तसेही खाल्ले तरी अतिशय चवीला छान लागतात. तेव्हा आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.